नमस्कार मित्रांनो, आज आपल्या म्हणजे पुरस्कार मिळाला होता, त्याची आज डिझाईन फायनल झालेले आहे. तर चला मित्रांनो, बघूया आपण डिझाईन. खूप छान अशी डिझाईन केलेली आहे. आमचे विजू सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज डिझाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. थोडंसं फ्रेमिंग चेंज झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं साईज थोडीशी म्हणजे हेच झाले, म्हणजे कमी जास्तच झाले होते, फ्रेम चेंज केली. तर चला मित्रांनो, प्रिंटेड चालू झालेलं आहे. विजय सर आपले प्रिंट सोडलेले आहे, मशीनवरती काम चालू आहे. खूप छान. विजय सर आणि मी, आम्ही पहिलीपासून एका वर्गात क्लासमेट आहे. कसलंही बॅनर असेल, काही कार्यक्रम असेल तर विजय सर खूप म्हणजे छान बॅनरचं काम वगैरे डिझायनिंग स्वतःच सर करतात. त्यांचंही त्यांना ज्यावेळेस मी सांगितलं की सर आपल्याला डिझाईन खूप छान बनवा, तर सरांनी खूप छान डिझाईन बनवली. तर मित्रांनो, आमचे अमोल साठे सर NS coach मार्गदर्शन खूप छान मला केलं. आज राष्ट्रीय सोशल मीडिया पुरस्कार मान अभिमान विकास फाउंडेशन यांच्या वतीने आज मला पुरस्कार मिळाला. तर चला मित्रांनो, बॅनर चिटकवून तयार झालेला आहे. तर बॅनर मी पहिल्यांदा आमच्या लक्ष्मी गणेश मंडळ येथे नेऊन ठेवला. तर त्याच्यानंतर मी म्हसवडमध्ये चौकामध्ये बॅनर नेऊन लावला. रोहित सर आमचे बॅनर लावत आहेत. रोहित सरांचं बी आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर आपलं मनापासून आभार मानतो.